Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण जी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे महत्त्वाचं पुस्तक आहे प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी लिहिलेलं, याच्यावर आपण लगातार व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून ते पुस्तक व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं, त्या पुस्तकामध्ये काय सांगितलेलं आहे प्राध्यापक कुरुंदकरांनी हे लोकांना समजावं, हा याच्या पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा प्रांजल असा उद्देश आहे. आणि आपण आत्तापर्यंत 5 भाग बघितले, आज आपण 6व्या भागाकडे वळणार आहोत. त्या 6व्या भागामध्ये प्राध्यापक कुरुंदकरांनी एक शीर्षक दिलेलं आहे एका उतार्याला. ते शीर्षक असं आहे, एक मूलभूत चूक. त्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, मध्ययुगातील सारे समाजजीवन धर्मप्रधान आहे. आजच्या 20व्या शतकात सुद्धा राजकारणाला धर्माचा रंग देणे कठीण जात नाही. 17व्या शतकात तर कोणत्याही घटनेला धर्माचा रंग चढत असे. त्यामुळे ज्या घटना खऱ्या म्हणजे आशय दृष्टीने धर्माच्या बाहेरच्या आहे त्या घटनांचे वर्णन करताना जणू त्या धार्मिक घटना आहे असे गृहीत धरूनच वर्णन केले जाते. युरोपात सुद्धा मध्ययुगात वेळोवेळी असे घडलेले आहे. 16वे शतक स्पेनच्या वर्चस्वाचे शतक होते. हे स्पेनचे वर्चस्व संपल्याशिवाय इंग्लंडला आपल्या महत्वाकांक्षेसाठी वाटच मोकळी होणार नाही. शेवटी 16व्या शतकाच्या अखेरीस इंग्लंडने स्पेनच्या आरमाराचा पराभव केला. खरे म्हणजे ही दोन विजिगीषू राष्ट्रांच्या राज्यस्पर्धेमधील एक शुद्ध इहलौकिक घटना होती. पण समकालीनांच्या मते किंवा समकालीनांच्या पैकी अनेकांनी हा अँग्लिकन चर्चचा रोमन कॅथोलिक चर्चचा पराभव वाटला. म्हणजे समकालीनांच्या पैकी अनेकांना हा अँग्लिकन चर्चने रोमन कॅथोलिक चर्चचा केलेला पराभव वाटला. परस्परांच्या विरोधी उभी राहणारी माणसे कोणत्या ना कोणत्या धर्माची असतातच. त्यांच्यामधील राजकीय ध्येयवादाच्या संघर्षाला दोन धर्माच्या मधील परस्पर विरोधी संघर्ष समजणे ही मूलभूत चूक आहे. मध्ययुगीन अनेक संघर्षाचा अर्थ यामुळे कळू शकत नाही. या उतार्यामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी सर्वात सुंदर गोष्ट सांगितली आहे. ते असं म्हणतात की मध्ययुगीन कालखंड किंवा मध्ययुगीन कालखंडातील समाज हा धर्मप्रधान समाज होता आणि त्या धर्मप्रधान समाजा असल्या कारणानं किंवा त्यावेळच्या चालीरीती, रूढी, परंपरा या अधिक धर्मप्रधान होत्या. त्यामुळे त्या कालखंडात इहकालातील किंवा इहलोकातील घडणाऱ्या कुठल्याही घटनेला धार्मिक रंग देणे हे अधिक सोपे होते. उदाहरणार्थ आजही आपण या वर्तमान काळामध्ये, या आधुनिक कालखंडामध्ये बघत असतो, कुठलीही एखादी घटना घडली की राजकारणी त्या घटनेला धार्मिक रंग देत असतात. आणि आज आपण जर अशा पद्धतीने म्हणत आहोत तर 17व्या शतकामध्ये, 15व्या शतकामध्ये, 16व्या शतकामध्ये शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये एखादी घटना घडली असेल इहकाळातील, त्या घटनेला धार्मिक रंग देणं हे अतिशय सोपं होतं आणि त्याचा आधार म्हणून, त्याला आधारभूत करण्यासाठी, त्याला एव्हिडन्स म्हणून प्राध्यापक नरहर कुरुंदकर स्पेन आणि इंग्लंड या दोघांमधलं युद्धाचा संदर्भ देतात. आणि इंग्लंडने स्पेनचा पराभव केला त्यावेळेसच्या काही लोकांनी त्याचा अर्थ असा काढला की हा अँग्लिकन चर्चने रोमन कॅथलिक चर्चचा केलेला पराभव आहे. कारण की त्याला प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीला एक स्वतःचा धर्म असतो आणि त्यामुळं एखाद्या घडलेल्या घटनेला किंवा इहलोकातील घडलेल्या घटनेला धार्मिक रंग देणं तितकंसं अशक्य होत नाही. आणि त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील आपण एक घोडचूक करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात घडलेल्या घटनांना आपण प्रत्येक दृष्टिकोनातून धार्मिक बाबीतून पाहत असतो, परंतु या प्रत्येक गोष्टीला धार्मिक बाबीतून न पाहता इहलोकातील बाबींच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर त्या घटना आपल्याला अतिशय व्यवस्थितपणे कळू शकते. म्हणून नरहर कुरुंदकरांचं एक वाक्य या उतार्यातील अतिशय महत्त्वाचं आहे. तर ते असं म्हणतात, परस्परांच्या विरोधी उभी राहणारी माणसे कोणत्या ना कोणत्या धर्माची असतात. त्यांच्यामधील राजकीय ध्येयवादाच्या संघर्षाला दोन धर्मांच्या मधील परस्पर विरोधी संघर्ष समजणे ही मूलभूत चूक आहे आणि मध्ययुगातील अनेक संघर्षाचा अर्थ यामुळे कळू शकत नाही. आणि हे तत्व, हे वाक्य आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत अतिशय तंतोतंतपणे सांगू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे आपण बघत असताना धार्मिक बाबीतून बघत असतो, कारण की अर्थात त्या काळाचा समाज धर्मप्रधान होता, परंतु त्या गोष्टी आजच्या कालखंडात किती प्रमाणात समजण्यासाठी उपयोगी आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि अर्थात त्यामुळे आपल्याला इतिहासाचं व्यवस्थितशीरपणे विश्लेषण जे आहे ते विश्लेषण आपल्याला करता येत नाही. म्हणून प्राध्यापक नरहर कुरुंदकर असं म्हणताय, ज्या पद्धतीने आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे बघत असताना धार्मिक पद्धतीने बघत असतो, त्यामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची विश्लेषण जे आहे, त्यांच्या व्यक्तित्वाचं विश्लेषण जे आहे ते व्यवस्थितशीरपणे करता येत नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य समजायचं असेल तर आपल्याला नवीन चौकटी या निर्माण केल्या पाहिजे, नवीन पर्स्पेक्टिव्ह जे आहे हे निर्माण केले पाहिजे. त्यातूनच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज व्यवस्थितशीर कळू शकतील. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपण जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण मात्र शेअर करा. पुढचा भागामध्ये आपण नवीन मुद्दा घेऊन परत येऊया. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.